Hello friends, welcome back to our channel. आज आपण बघूया साध्या सोप्या पद्धतीने बनवली जाणारी आणि खुसखुशीत अशी बनणारी बेसनवडीची रेसिपी. तर चला स्टार्ट करूया रेसिपीला.
बेसनची वडी करण्यासाठी आपण कढई आहे ती गरम करून घेऊया आणि कढईमध्ये अर्धी वाटी तूप आहे ते गरम करून घेऊया. आता आपण इथं जसं लागेल तसं तूप वापरणार आहोत. पहिल्यांदा आपण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण एक वाटी बेसनचं पीठ आहे ते ॲड करूया. ज्या वाटीनं आपण तूप घेतलेलं आहे त्याच वाटीनं आपण बेसन आहे ते घेतलेलं आहे आणि बेसन आहे ते तुपामध्ये छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन आहे ते थोडं भाजत आलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता परत आपण अर्धी वाटी तूप आहे ते ॲड करूया आणि परत एकदा भाजून घेऊया. तुपाचं प्रमाण आहे ते जसं लागेल तसं आपण यूज करणार आहे. पहिल्यांदा अर्धी वाटी आपण वापरलेला आहे आणि आता अर्धी वाटी आपण वापरलेला आहे. बेसन आहे ते छान भाजून तयार झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स कट केलेले ॲड करूया. एकूण एक वाटी तूप आपल्याला लागलेलं आहे भाजायला. बेसन छान भाजून झाल्यानंतर एक 5 मिनिटसाठी आपण ते झाकण ठेवून देऊया त्याच्यावर. बेसन भाजून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तूप आहे ते ॲड करूया आणि तूप आहे ते गरम करून घेऊया. गरम झालं की त्याच्यामध्ये 1 चमचा पाणी ॲड करूया. त्याच्यामध्ये आपण 1 वाटी पिठी साखर ॲड करूया. पिठी साखरचं जे प्रमाण आहे ते तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं कमी जास्त करू शकता. पिठी साखर आहे ती सगळी मिक्स करून घ्यायची. ह्याचा आपल्याला पाक करून घ्यायचा नाही आहे, फक्त पिठी साखर आहे ती व्यवस्थित सगळी मेल्ट करून घ्यायची, आपल्याला पातळ करून घ्यायची. पिठी साखर पातळ झाल्यानंतर गॅस आहे तो बंद करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये बेसन जे आपण तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करूया आणि एकत्र करून घेऊया. ह्याच्यामध्ये 1 चमचा वेलदोड्याची पूड आहे ती ॲड करूया. आता वेलदोड्याची पूड घालताना गॅस आहे तो बंद केलेला आहे. जायफळ किसून घेऊया. प्लेटमध्ये आपल्याला वडी करून घ्यायची आहे, त्या प्लेटला आपण तूप लावून घेतलेला आहे. वडी आहे ती आपण थापून घेऊया. हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि वडी आहे ती थापून घ्यायची. चमच्याच्या मदतीनं सुद्धा तुम्ही इथं वडी आहे ती थापून घेऊ शकता. त्याच्यावर 2 बदाम आहेत ते किसून टाकलेले आहेत. आता आपण वडी आहे ती कट करून घेऊया. वडीचा आकार आहे तो तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं ठेवू शकता.
वडी आहे ती कट करून तयार झालेली आहे.
रेसिपी कशी वाटली हे कमेंट्स करून नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक नक्कीच करा.